उन्हाळ्याच्या दिवसात घराघरामध्ये लोणचं, पापड बनवायला सुरुवात होते. लोणचं तोंडी लावण्यासाठी असेल तर जेवणात मजाच काही वेगळी असते. साधा वरण भात जरी बनवला असेल आणि ताटात लोणचे वाढलं तर त्या ताटाची शोभा वाढते आणि जेवणारी व्यक्ती आनंद घेऊन जेवते. लालबुंद टोमॅटोचं लोणचं आज आपण घरी बनवत आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर स्वच्छ व कोरड्या कपड्यानेही आपण पुसून घेणार आहोत. टोमॅटो छान कोरडी झाल्यानंतर आपण ही कट करून घ्यायची आहे. हव्या त्या आकारामध्ये हे कट करू शकता. जाडसर कापले तरी काही हरकत नाही. अर्धा किलो टोमॅटोचं भरपूर लोणचं होते. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हे खाऊ शकता, बरेच दिवस टिकते. इथं मी टोमॅटो कट करून घेत आहे. सर्व टोमॅटो कापल्यानंतर आपण लोणचं बनवूयात. झटपट अशी रेसिपी आहे, जास्त वेळ पण लागत नाही आणि मेहनतसुद्धा लागत नाही. एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकत आहे. तेल गरम झाल्यानंतर टोमॅटोच्या फोडी टाकायच्या आहेत. याचबरोबर 50 ग्राम चिंचेचा कोळ आहे, चिंचेच्या बिया काढून घेतलेल्या आहेत त्यामधला. छान असं आपण हे शिजू देणार आहोत. टोमॅटो नरम पडेपर्यंत शिजू द्यायचे आहे आपल्याला. हे छान एकदम असे नरम झालेले आहेत. गॅस बंद करायचा. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. गरम असताना बारीक करू नका. टोमॅटो बारीक करताना यामध्ये आपल्याला चटणीसुद्धा टाकायची आहे, त्यामुळे लोणच्याला रंग खूप चांगला येतो. 3 चमचे चटणी आहे. हवं तर यामध्ये मीठसुद्धा टाकू शकता तुम्ही लगेच. मी फोडणीमध्ये टाकणार आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. याचबरोबर इथे मी भरपूर असा लसूण घेतलेला आहे, तो ठेचून घेत आहे. जाडसर असा ठेचून घ्यायचा आहे. आता आपण फोडणी बनवूयात. आपली ही पेस्ट पण तयार आहे आणि फोडणीसाठी लागणारं साहित्यसुद्धा तयार आहे. हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे आहेत, सुक्या लाल मिरच्या आहेत, कढीपत्त्याचे पानं आहेत. एक कढई घेतली, त्यामध्ये भरपूर असं तेल टाकायचं आहे. 3 ते 4 चमचे तेल आहे साधारण. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण डाळ टाकणार आहोत. त्या अगोदर जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे आहेत. छान तडतडली की डाळ टाकायची आहे. याचबरोबर तुम्ही उडीदाची डाळसुद्धा टाकू शकता आवडत असेल तर. कढीपत्त्याचे पानं आहेत, लाल सुक्या मिरच्या टाकायच्या, ठेचलेला लसूणसुद्धा टाकणार आहोत. छान अशी फोडणी तयार आहे आपली. तयार केलेली पेस्ट टाकायची आहे आणि मीडियम गॅसवरती 10 मिनिट शिजू देणार आहोत.
छान तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. तुम्हाला गोड अशी चव आवडत असेल तर यामध्ये थोडासा गूळ किंवा साखरसुद्धा टाकू शकता आवडीनुसार. मी टाकत नाही आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी साधारण 2.5 चमच मीठ टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. 10 मिनिट छान शिजू दिलेलं आहे. आपलं हे चटपटीत लोणचं तयार आहे. बघू शकता रंग किती छान आलेला आहे तो. एका काचेच्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. खूप छान लागते चवीला. एक वेळेस तरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.